तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आपण श्रीरामनवमी निमित्त आपण एक बॅनर डिझाईन बनवलेले आहे, खतरनाक असे थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोणाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, यामध्ये तुम्हाला P N G material plus P L P file दिलेले आहे, फुल एडिटेबल दिले आहे. भावांनो, याला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका आणि पासवर्डसाठी भावांनो कमेंट करू नका, कारण पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आपण बोलून सांगितलेला असतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. चला तर आपण जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण पिक्सेल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर जाऊन तुम्ही इमेज साईजवर जाऊन पाहू शकता तुम्ही साईज आपण किती घेतलेले आहे बॅनर डिझाईनची. बावन्न ही बॅनर डिझाईन खूप कडक आणि नवीन पद्धतीने तयार केलेली आहे. तर बावन्न पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आपण दोन स्टेपमध्ये बोलून सांगतो, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा. त्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड बघू शकता, हा आपण ओरिजिनल बॅकग्राऊंड आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपला ओरिजिनल बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपण त्याच्या पिक्सार्टमध्ये वापरून हा अशा पद्धतीने आपण दुसरा बॅकग्राऊंड बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन तीन इमेज ॲड करून आपण पिक्सार्टमध्ये बॅनर बनवलेला आहे. त्यानंतर बघू शकता पुढं जे आपण सहा एप्रिलला जे श्रीरामनवमी जे आहे त्यानिमित्त आपण हे टेक्स्ट घेतलेलं आहे ते पाहू शकता. हे टेक्स्ट आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोडचा वगैरे काय वापर केलेला नाही. तुम्ही पाहू शकता, जर तुम-, तुम्हाला दाखवतो एक मिनटं, तुम्ही पाहू शकता इथं बघू शकता सहा एप्रिलला हे, हे मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता जे श्रीरामांचं नाव आहे ते बघू शकता सर्कलमध्ये, याची पण आपण इमेज घेतलेली आहे, त्याची ऑपेसिटी वगैरे कलर इरेज करून हे ऑपेसिटी कमी करून आपण सेट केलेलं आहे, तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण प्रभू श्रीरामांचा एक इमेज घेणार आहोत पी एन जी टाईपमध्ये. भावानं फुल कडक अशी image P N G type आपण इमेज क्रिएट केलेले आहे. भावानं जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावानो यामध्ये तुम्हाला सर्व फुल एडिटेबल आपण पी एल पी फाईल देत असतो, प्लस आपण पी एन जी मटेरियल ही दिलेलं आहे दिलेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे भावानो, तर भावानो त्यानंतर पुढचं आपण इमेज घेणार आहोत ते असणार आहे राम मंदिर. बघू शकता अशा पद्धतीने राम मंदिर आहे, full editable P L P file दिलेलं आहे. तर भावानो पहिला पासवर्ड आहे झिरो सहा तर त्यानंतर पुढची प्रोसेस काय करायची आहे, त्यानंतर पाहू शकता आपण जे त्यानंतर नाव घेणार आहोत, जे प्रभू श्रीरामाचं नाव आहे, बघू शकता श्रीराम नवमी, म्हणजे हे आपण इन्फिनिटी चौदा नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. भावांनो, जर तुम्हाला युनिकोड याचा काढता येत नसेल तर मी तुम्हाला सांगतो कसा काढायचा. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरनं पा-, पाहू शकता हे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आहे. इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने येईल. त्यानंतर इथं पाहू शकता तीन नंबरचा ऑप्शन आहे Unicode to M S font, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता आपण तुम्हाला दाखवतो सॅम्पलसाठी. त्यानंतर इथं पाहू शकता आपण तुम्हाला दाखवतो इथं मराठीमध्येच टाकायचं आहे. तर इथं पाहू शकता राम मी हे असं मराठी मराठीमध्ये टायपिंग करायचं. त्यानंतर Unicode to M S font यावर क्लिक करायचं.
साठ समोसे, चालीस कोल्ड ड्रिंक और तीस पॉपकॉर्न।
त्यानंतर तुमच्या, तुमच्या स्क्रीनवर अशी ॲड येऊन जाईल. ॲड येऊन झाल्यानंतर ती ॲड तुम्ही स्किप करायची आहे. ते ॲड स्किप केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने स्किप करायचे आहे. त्यानंतर ॲड कट करायचे. त्यानंतर युनिकोड कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला दाखवतो टेक्स्ट, न्यू टेक्स्ट घेऊया आपण आणि इथं युनिकोड तो पेस्ट करूया. बघू शकता अशा पद्धतीने आपण पेस्ट केलेला आहे. अशा पद्धतीने आपण कोड पेस्ट केलेला आहे. त्यानंतर परत पाहू शकता परत इथं ए बी फॉन्ट यावर जायचं आहे. ए बी फॉन्टवर गेल्यानंतर इथं पाहू शकता जो आपण इन्फिनिटी चौदा नंबरचा फॉन्ट वापरला आहे तो आपण ॲड करणार आहोत. तर पाहू शकता इथं बघू शकता आपण इन्फिनिटी चौदा नंबरचा हा फॉन्ट वापरला आहे. अशा पद्धतीने बघू शकता अशा पद्धतीने टेक्स्ट झालेले आहे. पाहुणं हे समजलं असेल तुम्हाला युनिकोड वगैरे कसा काढायचा असेल, हे जे नवीन लोक आहेत त्यांना म्हणजे समजणार नाही, त्यासाठी आपण दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस आहे, पाहू शकता परत इथं बघू शकता निमित्त मंगलमय शुभेच्छा ते आपण टेक्स्ट घेतलेलं आहे, ते आपण मराठीमध्येच टायपिंग केलेले आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही, तुम्ही पाहू शकता full editable P L P file आहे. त्यानंतर इथं एक आपण फुलाची D N P N G image घेतलेले तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघू शकता आपण नाव खाली टाकण्यासाठी आपण नेमप्लेट घेतलेले, पी एन जी नेमप्लेट बनवलेले, तुम्ही पाहू शकता फुल कडक अशी नेमप्लेट बनवले आहे. त्यावर आपण जे पुढे जे कस्टमरचं वगैरे नाव ॲड करणार आहोत. त्यानंतर बघू शकता इथं शुभेच्छुक, शुभेच्छुक सॉरी शुभेच्छुक दिसणार नाही तुम्हाला, ते वरती गेले. आपण शुभेच्छुकवर क्लिक करून ते खालच्या साईडला ओढून घेणार आहोत. बघू शकता असं खाली घेतले, बघू शकता शुभेच्छुक, शुभेच्छुकमध्ये आपण जे पुढच्यांचं नाव टाकणार आहे बघू शकता बघू शकता आपण हे नाव ॲड केलेलं आहे. पाहू शकता हाऊस ऑफ आईस्क्रीम हे आपण ॲड केलेलं आहे. भावांनो अशा पद्धतीनं फुल एडिटेबल झाले. त्यानंतर तुम्ही शेवटला तुमचा लोगो ॲड करायचा आहे. बघू शकता असा लोगो ॲड करायचा आहे. भावांनो ही P L P file full editable दिले आहे, प्लस तुम्हाला पी एन जी मटेरियलही दिलेलं आहे. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे सिक्स झिरो साठ. भावांनो हे दोन्ही पासवर्ड एकत्र करून टाकायचे आहे. त्यानंतर तुमची झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.